श्रीराम श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे दैनंदिन प्रवचन आज एकोणीस डिसेंबर वेदांत हा रोजच्या आचरणामध्ये आणला पाहिजे भगवंताची उपासना करणारे जे ऋषी असतात त्यांचे मन अशा एका अवस्थेमध्ये राहते की त्या ठिकाणी परमात्मा सर्व काही करतो ही भावना स्पष्टपणे प्रकट होते भगवंताशी एकरूप होऊन जाण्याचीच ती अवस्था आहे ऋषींचा मीपणा नष्ट झालेला असल्याने मी करतो मी बोलतो मी रचतो ही भावनाच त्यांना नसून परमात्मा करतो परमात्मा बोलतो परमात्मा मंत्र रचतो असा स्पष्ट आणि खरा अनुभव त्यांना येतो या थोर अवस्थेमध्ये ऋषींच्या तोंडून वेदमंत्र बाहेर पडलेले असल्यामुळे ते मानवाची कृती नाहीत वेद हे खरे अपौरुषेय आहेत घराच्या छपराखाली ज्याप्रमाणे सर्व लहान लहान खोल्या येतात त्याप्रमाणे वेदांतामध्ये इतर शास्त्रे येतात वेदांताच्या गोष्टी किंवा ज्ञान हे पक्वानाच्या ज्ञानाप्रमाणे आहे जो मनुष्य वेदांताचा नुसताच अभ्यास करतो त्याला त्यापासून फारसा फायदा होणार नाही वेदांत हा रोजच्या आचरणामध्ये आणला पाहिजे खरे म्हणजे विद्वान लोक हा वेदांत अत्यंत कठीण करून जगाला उगाच फसवितात मग सामान्य माणसाला वाटते की अरे हा वेदांत आपल्यासाठी नाहीच वास्तविक हा वेदांत जो आहे तो सर्वांसाठी आहे मनुष्य मात्रासाठी आहे वेदांताशिवाय मनुष्याला जगताच येत नाही आपले आकुंचित मन विशाल करणे आपण स्वार्थी आहोत ते निस्वार्थी बनणे हेच खऱ्या वेदांताचे मर्म आहे भगवंताच्या प्राप्तीचे नियम आणि व्यवहारातील वस्तू प्राप्त करून घेण्याचे नियम यामध्ये फरक आहे मनामध्ये वासना उत्पन्न झाली असता ती तृप्त करून घेण्यासाठी देहाची आणि वस्तूंची हालचाल करणे हा व्यवहार होय सूक्ष्म वासना देहाच्या सह्याने जड बनते हे व्यवहाराचे स्वरूप आहे याच्या उलट भगवंत हा अत्यंत सूक्ष्म असल्यामुळे त्याची प्राप्ती करून घेणे म्हणजे जडामधून सुक्ष्माकडे जाणे होय तेव्हा भगवंताचे साधन हेही जडामधून सुक्ष्माकडे पोहोचण्याचेच असले पाहिजे जड देहाशी संबंधित आणि सूक्ष्माशी निकट चिकटलेले असे साधन असेल तर ते नामच होय जो नामामध्ये राहिला त्याचा वासनाक्षय झाला पुष्कळ वेळा चांगले अधिकारी जीव एखाद्या लहानशा वासनेमुळे अडकून पडतात आणि मग ते अध्यात्मदृष्ट्या चांगल्या कुळामध्ये जन्म घेतात तिथे त्यांनी वासना तृप्त व्हायला वेळ लागत नाही म्हणून ते लहानपणी जग सोडून जातात त्यांच्या मृत्यूचे दुःख करणे बरोबर नाही वासना ही दुसऱ्या कोणत्याही उपायांनी तृप्त होण्यासारखी नसून आपण जर भगवंताजवळ वास ठेवला तरच ती नष्ट होते वासना नष्ट झाली की बुद्धी भगवत स्वरूप होईल जेथे वासना संपली तेथे भगवंताची कृपा झाली आजचे बोधवचन प्रत्येक वेदमंत्राच्या आरंभी हरिओम असते हे नामच आहे जय जय रघुवीर समर्थ